MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आमच्याकडे बोलाईचे स्वच्छ, ताजे आणि खात्रीशीर मटण याबरोबरच गावरान चिकन मिळेल. शेतकरी ते थेट ग्राहक. दर 650 रुपये प्रति किलो. उत्तम दर्जाचे फ्रेश फक्त बोलाई मटण. स्वच्छ, पूर्ण वाढ झालेले, आरोग्यास लाभदायक असणारे रुचकर बोलाईचे मटण. आमच्याकडे यात्रा, पार्टी व इतर कार्यक्रमांसाठी जिवंत बकरे योग्य दरात मिळतील. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. पत्ता: ब्रह्मचैतन्य रसवंती गृह, शेरीचीवाडी, बिदाल, तालुका माण.
माण तालुक्यातील भाटकी येथील 28 वर्षीय युवकाने म्हसवड येथे टॉम मार्टिन पथुपरंबिल यांच्या नवीन बांधकाम झालेल्या घरामध्ये जिन्याच्या लोखंडी अँगलला वायरच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. म्हसवड पोलिसांमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुयोग मच्छिंद्र शिर्के, वय 28 वर्ष, राहणार भाटकी असं मृत युवकाचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या पूर्वी म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथील टॉम मार्टिन पथू परंबिल यांचे नवीन बांधकाम झालेल्या घरामध्ये जिन्याच्या लोखंडी अँगलला वायर बांधून वायरने सुयोग मच्छिंद्र शिर्के याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, अशी खबर म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये मैताचे चुलत बंधू अजित गोरख शिर्के यांनी दिली आहे. अजित शिर्के यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा चुलत भाऊ यादव सुयोग शिर्के याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी दहिवडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव हे करीत आहेत. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.